श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, 25 मार्चला आहे चंद्रग्रहण. तर तब्बल 100 वर्षानंतर होळीच्या दिवशी चंद्रग्रहणाचा हा योग तयार झालेला आहे. आता होळी जी आहे तर ती 24 मार्चला रविवारी होळी आहे आणि 25 मार्चला सोमवारी धुलिवंदन आहे. तर होळी जी असते आपल्याला असत्यावरती सत्याचा विजय, त्याचबरोबर नकारात्मकता नष्ट करणारी होळीच्या राखेमध्ये आपल्या घरातले जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर होऊन खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या घराची प्रगती होत असते. आता होळीची जी राख असते तर त्या राखेचा आपल्याला धुलिवंदनच्या दिवशी काही उपाय करायचे आहेत. हे कोणकोणते उपाय आहे, हे कशासाठी करायचे आहे, तर त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, होळी हा जो दिवस असतो असा एक दिवस आहे ना, ह्या दिवसाची वाट आपण वर्षभरापासून बघत असतो. होळीची राख खूप पवित्र मानली जाते. होळीची राखेमध्ये इतके तत्व निर्माण झालेले असतात. माता लक्ष्मीचा आशीर्वाद त्या राखेमध्ये असतो, भगवान विष्णूंचा आशीर्वाद त्या राखेमध्ये असतो, किंवा जो भस्म तयार झालेला असतो तर त्या भस्मामध्ये आपल्या घरातलं दारिद्र्य दूर करण्याची क्षमता असते. तर बघा, 25 मार्चला आहे चंद्रग्रहण. पण हे चंद्रग्रहण जे आहे तर ते भारतात दिसणार नाही आहे. त्यामुळे चंद्रग्रहणाचे जे वेध सुतक काल वगैरे आहे तर ते सर्व आपल्याला पाळायची वगैरे अजिबात गरज नाही आहे. आपण ज्या पद्धतीने आपल्या जी होळी आहे दरवर्षीची साजरी करतो तर त्या पद्धतीने आपण करू शकतो. तर चला, आपल्याला आता होळीच्या राखेचे काय काय फायदे आहेत, कोणकोणते उपाय करायचे आहेत त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. सर्वात पहिला उपाय तर एखाद्या शरीरावरती म्हणजेच एखादा मनुष्य आहे आणि त्याच्या शरीरावरती काही डाग असेल किंवा काही चर्मरोग झालेला असेल, काही बघा त्वचा रोग वगैरे झालेला असेल, तर होळीची जी राख आहे तर तुम्हाला धुलिवंदनच्या दिवशी ही जी राख आहे तर ती घरी घेऊन यायची आहे. घरी आणल्यानंतर संपूर्ण अंगाला तुम्हाला ही जी राख आहे तर ती चोळायची आहे आणि त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा थोडीशी राख टाकून आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. राख शरीराला लावल्यामुळे आपल्या शरीरावरती असणारे जे काही त्वचा रोग आहेत, जे काही चर्मरोग आहेत तर ते सर्व दूर होतात आणि प्रत्येक आजारापासून आपल्याला सुटका मिळत असते. तर हा पहिला उपाय किंवा पहिला फायदा तुम्ही होळीच्या राखेचा तुम्हाला सांगितलेला आहे. त्यानंतर दुसरं म्हणजे बघा, आपल्याला धुलिवंदनच्या दिवशी सकाळी ज्या ठिकाणी तुम्ही होळी पेटवलेली असेल ना तर त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सकाळी सकाळी तुम्हाला कोणी बघणार नाही अशा वेळेस जायचं. तिथली थोडीशी राख घरी घेऊन यायची आहे. घरी आल्यानंतर ती एखाद्या लाल कलरच्या कपड्यात तुम्हाला बांधायची आहे. बांधून ती आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची आहे. आपल्या पर्समध्ये म्हणा किंवा आपल्या पॉकेटमध्ये म्हणा. याने काय होतं की आपल्या घरातल्या ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत ना तर त्या दूर होण्यासाठी मदत होत असते. तिसरं म्हणजे आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे तर ती नष्ट करण्यासाठी घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये आपल्याला होळीची जी राख आहे तर ती टाकायची आहे आणि त्यानंतर ही राख आपल्याला संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी झाडून टाकायची आहे. याने आपल्या घरातली संपूर्ण निगेटिव्ह एनर्जी नष्ट होत असतात. त्यानंतर घरावरती जर कोणाची नजर लागलेली आहे असं वाटत असेल तर मुख्य दरवाजावरनं 7 वेळेस ही होळीची राख उतरवायची आणि पाण्यामध्ये प्रवाहित करायची. याने घराला लागलेली नजरसुद्धा दूर होत असते. त्यानंतर लहान मुलांना जर होळीच्या राखीची जी नजर आहे तर ती काढायची आहे. प्रत्येक आईने काय करायचं आहे बघा, लहान मुलं जे असतात ना तर त्यांना खूप लवकर नजर लागत असते. तर काय करायचं आहे बघा, होळीची जी राख आहे तर ती हातात घ्यायची आहे. हातात घेतल्यानंतर डोक्यावरनं 7 वेळेस फिरवायची आहे आणि त्यानंतर ही पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. त्यानंतर आठवा जो उपाय आहे तर तो म्हणजे बघा, आपल्या घरामध्ये पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत ना तर त्या दूर करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये ही होळीची राख ठेवायची आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे आणि त्यानंतर संपूर्ण घरातून ही जी पोटली तयार केलेली आहे तर ती तयार केलेली पोटली फिरून माझ्या घरामध्ये जो पैसा येतो तो स्थिर झालेला आहे, अखंड लक्ष्मीची प्राप्ती झालेली आहे आणि घरावरती असणारे ज्या काही बाधा आहेत तर त्या दूर हात झालेल्या आहेत. अशा पद्धतीचा भाव ठेवून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करत असताना ही जी पोटली आहे तर ती आपल्या घरामध्ये आपल्या कपाटामध्ये वगैरे आपल्याला ठेवायची आहे. तर हे सर्व फायदे आपल्याला होळीच्या राखेपासून होत असतात. तर जर यातले काही अडचणी तुम्हाला येत असेल, घरावरती जर थोडीफार नजर वगैरे लागलेली आहे असं वाटत असेल तर होळीच्या राखेचे हे जे उपाय आहे ते करून बघा, नक्कीच तुम्हाला या गोष्टींचा फायदा होईल आणि त्याचबरोबर आपल्या जीवनातल्या दारिद्र्य अडचणी संकटे दूर होऊन माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची विशेष कृपा आपल्यावरती होईल. श्री स्वामी समर्थ.